नमस्कार, मी डॉक्टर प्रकाश कारभारी शेवाळे आज आपल्यासमोर घेऊन येत आहे द्वितीय वर्ष विज्ञान शाखेसाठी महत्त्वाचा जो विषय आहे त्या विषयावर आज भाष्य करणार आहे. तो विषय आहे अर्जलेखन. अर्जलेखनाशी आपला कायमच संबंध येत असतो आणि आपल्याला वेळोवेळी अर्ज लेखन करावं लागतं. त्याच्यामध्ये विनंती अर्ज आणि नोकरीसाठी अर्ज हे दोन प्रकारचे अर्ज आपल्याला अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत आणि त्या दोनही अर्जांचा विचार आज आपल्याला करायचा आहे. आता अर्ज आपण कशासाठी लिहितो, अर्ज लिहिताना नेमकं काय केलं पाहिजे, अर्ज कसा लिहावा, अर्जाचे विविध जे नमुने आहेत तर हे सगळे जे नमुने आहेत हे नमुने आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. कधी कधी आपल्याला कर्ज मागणीसाठी अर्ज करावा लागतो, प्रतिज्ञापत्राचा नमुना तयार करावा लागतो. म्हणजे आपण काय करतो की आपल्याला एखादं प्रतिज्ञापत्र द्यायचं असतं सरकारी कार्यालयामध्ये किंवा कुठेही आपल्याला जर प्रतिज्ञापत्र द्यायचं असेल तर आपण स्टॅम्प वेंडरकडे जातो, ते प्रतिज्ञापत्र त्याच्याकडून लिहून घेतो आणि तो त्याची लिहिणावळ म्हणजे लेखनावळ म्हणतात त्याला, ती लेखनावळ 100-200 रुपये घेतो. म्हणजे आपल्या शिक्षणाचा काही उपयोग त्या ठिकाणी होत नाही. किंवा अर्जसुद्धा आपल्याला स्टॅम्प वेंडरकडे मिळतो, सरकारी कर्मचारी कार्यालयाच्या बाहेर हा स्टॅम्प वेंडर असतो आणि तो अर्ज विकतो. मग या प्रतिज्ञापत्राचा नमुना आपल्याला तयार करता आला पाहिजे, परवानगी अर्जाचा नमुना तयार करता आला पाहिजे, ना हरकत दाखला जो आहे त्याचा नमुना तयार करता आला पाहिजे किंवा तो दाखला आपल्याला अर्ज जो आहे तो अर्ज आपल्याला देता आला पाहिजे. नोकरीसाठी अर्ज देणं, रजेचा अर्ज असेल तो अर्ज आपल्याला स्वतःला लिहिता आला पाहिजे. किंवा आता 2005 नंतर आलेला जो माहिती अधिकार आहे तर या माहिती अधिकारातील जो अर्ज आहे, जनमाहिती अधिकारी म्हणजे काय, जनमाहिती अधिकाऱ्याची कर्तव्य काय असतात, माहिती अधिकाराच्या अर्जासंबंधी संगणकीय अर्जलेखन असेल, युनिकोड प्रणाली असेल, या सगळ्या गोष्टींची माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आपल्याला अर्जलेखन करता आलं पाहिजे. अर्जलेखन म्हणजे आपल्या शिक्षणाचा काही फायदा त्या ठिकाणी होत नाही जर आपल्याला अर्जलेखन करता येत नसेल तर. अर्ज या संज्ञेला इंग्रजीमध्ये ॲप्लिकेशन असं म्हणतात आणि निवेदन करणं, प्रार्थनापत्र देणं, विनयपूर्वक इच्छा व्यक्त करणे हाही अर्थ अर्ज या संज्ञेला लागू होतो. अर्जलेखन करणे हा कार्यालयीन कौशल्यातील अतिशय महत्त्वाचा भाग असतो. कार्यालयीन कामकाजाच्या स्वरूपानुसार अर्जाचे स्वरूप बदलते, त्यामुळे या बदलत्या स्वरूपानुसार अर्जाचे वेगवेगळे प्रकारही आपल्याला पाहायला मिळतात. अर्जलेखन हा थेट प्रशासनाशी संबंधित प्रकार आहे, कारण कुठलाही अर्ज करत असताना तो कुठल्या तरी अधिकारी व्यक्तीला उद्देशून व्यावहारिक शिष्टाचाराची बंधनं पाळून विशिष्ट भाषा व लेखन पद्धतीचा वापर करून केलेला असतो. अर्ज करण्याची प्रक्रिया ही एक प्रकारे संबंधित व्यक्तीला विनंती अथवा अर्जव करण्याची प्रक्रिया असते. हिंदीमध्ये त्याला अर्जी करणे असा एक शब्द प्रयोग उच्चारला जातो, केला जातो याच्या संदर्भामध्ये. म्हणजेच एखाद्याला विनम्रतेने निवेदन करणे असा त्याचा अर्थ लावता येईल. आता अर्ज कशासाठी कशासाठी अर्ज केला जातो? तर आपल्याला रेशन कार्डवर एखाद्याचं नाव लावायचं. रेशन कार्ड फार महत्त्वाचं कार्ड आहे. आता आधार कार्ड आलं, त्याच्यामुळे रेशन कार्ड जे आहे त्याचं जे प्रमाण आहे ते प्रमाण आपल्याला कमी दिसतं, पण रेशन कार्डवर नाव लावायचं असेल तरी आपल्याला अर्ज करावा लागतो. नवीन शिधापत्रिका किंवा रेशन कार्ड काढायचं असेल तरी आपल्याला अर्ज करावा लागतो. कर्जाची मागणी करायची असेल तर आपण तोंडी मला कर्ज द्या असं म्हणू शकत नाही, तर तिथं आपल्याला अर्ज द्यावा लागतो. रहिवासी प्रमाणपत्र पाहिजे असेल आपल्याला तरी अर्ज द्यावा लागतो. नोकरीसाठी आपल्याला अर्ज द्यावा लागतो किंवा नोकरीमध्ये बदल पाहिजे, बदली पाहिजे तरी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे अर्ज बघायला मिळतात. प्रत्येकाचा फॉर्मॅट हा वेगळा असतो. अर्ज करत असताना अर्जदाराने आपले उद्दिष्ट प्रथम निश्चित करून त्याच्या पूर्ततेसंबंधी अथवा मागणीसंबंधीचा तपशील एका पत्रात लिहून तो एका विशिष्ट अधिकारी व्यक्तीपर्यंत पोहोचवला पाहिजे. कारण अर्ज वैयक्तिक बाब जरी असली तरी प्रशासकीय पातळीवर ती सार्वजनिक होते. अर्जात व्यक्त केलेली की अपेक्षा असेल किंवा विनंती असेल, विनंती वजा मागणी असेल, ही वैयक्तिक असू शकते, परंतु ज्या संस्थेकडे अथवा अधिकारी व्यक्तीकडे अर्ज करावयाचा आहे ती व्यक्ती अथवा संस्था ही सार्वजनिक असते. अर्जावर त्यांनी केलेली कार्यवाही ही अर्जदाराशी थेट संबंधित असू शकते. त्यामुळे अर्ज करताना आपण विचारपूर्वक नेमक्या शब्दांमध्ये मांडणीतला सुव्यवस्थितपणा राखत प्रमाण भाषेत अर्ज केला पाहिजे. प्रमाण भाषेमध्ये अर्ज केला पाहिजे. बोली भाषेमध्ये अर्ज करू नये, कारण समोरच्या अधिकाऱ्याला तो अर्ज आपण केलेला असतो, पाठवलेला असतो आणि म्हणून प्रमाण भाषेमध्ये तो अर्ज पाहिजे. तर अशा वेगवेगळ्या गोष्टींसाठी आपल्याला अर्ज करावा लागतो. आता अर्ज लिहिताना आपण काय केलं पाहिजे? तर अर्ज जर स्वहस्ताक्षरात केलेला असेल तर अक्षर वाचनीय असले पाहिजे. आणि बघा की अक्षरावरून तुमचं व्यक्तिमत्व कळत असतं. तुम्ही कसे आहात, काय आहात, तुमच्यामध्ये नीटनेटकेपणा आहे का, हे सुद्धा अक्षरावरून कळतं. आणि म्हणून आपलं अक्षर हे खूपच सुंदर असलं पाहिजे असं काही नाही, तर अक्षर हे वाचनीय असले पाहिजे, त्यात नीटनेटकेपणा असला पाहिजे, शुद्ध लेखन सांभाळून कुठलीही खाडाखोड, शुद्ध लेखन सुद्धा आपल्याला सांभाळता आलं पाहिजे, कुठलीही खाडाखोड न करता आवश्यक तिथे परिच्छेद बदलून त्यांची मांडणी आपल्याला करता आली पाहिजे. परिच्छेद नाहीतर आपण पानभर लिहितो तरी एकाही जागी परिच्छेद सोडत नाही, म्हणून परिच्छेद आपल्याला बदलता आला पाहिजे, त्याची मांडणी करता आली पाहिजे. अर्ज हा त्या अर्जदाराच्या व्यक्तिमत्वाचं निदर्शक असतं आणि म्हणून बघा की आपण हा जो अर्ज लिहितो तो अर्ज व्यवस्थित लिहिणं, अर्ज करत असताना ज्या गोष्टींसाठी अर्ज करावयाचा आहे त्याच्या विहित नमुन्यातच अर्ज केला पाहिजे. विशिष्ट संदर्भ अथवा कागदपत्रांची आवश्यकता असल्यास तीही जोडली पाहिजे. अर्ज स्वहस्ते कार्यालयात पोचवायचा आहे का किंवा तो रजिस्टर पोस्टाने किंवा कुरिअर करायचा आहे का याची सुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे. नुसता अर्ज केला आणि आपले काम संपले असं नाही, तर अर्ज पोहोचेपर्यंत, वेळेत पोहोचेपर्यंत आपली ती जबाबदारी असते. कधी कधी आपण रजिस्टर पोस्टाने जर केला तर त्याला पावती पण आपल्याला परत मिळते, कधी त्यांना मिळाला याचा पुरावा पण आपल्याजवळ असतो. आणि म्हणून अर्जाची विशिष्ट मुदत असेल तर त्या मुदतीत अर्ज पोहोचला पाहिजे याची काळजी आपण घेतली पाहिजे. तर अर्ज आता कसा लिहिला पाहिजे, कारण अर्जदार ज्या विषयाच्या अनुषंगाने अर्ज करीत आहे त्यानुसार अर्ज कसा लिहायचा हे सगळं ठरतं. त्यामुळे अर्ज लेखनासंदर्भात निश्चित अशी शब्दरचना करता येत नाही. विशिष्ट विषयानुसार विविध प्रकारच्या स्पष्टीकरणातून अर्ज केला जातो, परंतु अर्जाची रूपरेषा निश्चित असू शकते. विविध संस्थांमध्ये बँका असेल, शाळा असतील, महाविद्यालय असेल किंवा कार्यालय असतात, त्या कार्यालयांमध्ये विशिष्ट कामांसाठीच्या मागण्या अथवा तक्रारी निश्चित असतात. त्यामुळे त्यासाठी येणाऱ्या अर्जांची संख्या सुद्धा जास्त असते. अशा वेळी विशिष्ट गोष्टींसाठी विशिष्ट प्रकारच्या अर्जाचा एक विशिष्ट फॉर्म निश्चित केलेला असतो. त्यात माहिती भरावयाची असते आणि ती सर्वसाधारण माहिती जी आहे ती सर्वांसाठी सारखीच असते आणि ती आधीच नोंदवलेली असते. अशा वेळी अर्जात विशिष्ट माहिती भरून अर्ज करणे सोपे आणि सुलभ होते. बँकेचा अर्ज असेल तर खाते क्रमांक आपल्याला लिहावा लागतो, नाव, पत्ता अशी माहिती असते, तेवढी आपल्याला फक्त मध्ये भरावी लागते आणि अर्ज आपला कशासाठी आहे त्याचा पूर्ण फॉर्मॅट तिथं तयार असतो. परंतु अनेकदा काही काही गोष्टींसाठी अर्ज लिहून स्वहस्ते द्यावा लागतो. त्या संदर्भातील काही जे नमुने आहेत ते नमुने आपल्याला बघता येतील. पहिला नमुना आपल्याला या स्लाइडमध्ये दिसतो आहे, विनंती अर्जाचा नमुना आहे. आपण विनंती अर्ज करतो. आता या विनंती अर्जामध्ये आपल्याला आवश्यक असणाऱ्या एखाद्या गोष्टीसाठी अर्ज करणे अपेक्षित असते. वैयक्तिक कामाच्या सुट्टीसाठी अर्ज असेल, किरकोळ रजेचा अर्ज असेल किंवा कार्यालयीन कामाच्या सुट्टीसाठी कर्तव्य रजा ज्याला म्हणतो आपण त्या कर्तव्य रजेचा अर्ज असेल, वैद्यकीय उपचाराच्या सुट्टीसाठीचा अर्ज असेल, वैद्यकीय रजेचा अर्ज, निवडणूक कामाच्या सुट्टीसाठी म्हणजे निवडणूक कार्य रजेचा अर्ज, बँकेतील खात्यासंदर्भात बदल करण्यासाठी विनंती अर्ज, तर अशा अनेक गोष्टींसाठी विविध प्रकारचे अर्ज आपल्याला करता येतात. आता हा जो अर्ज आपण लिहितो त्या अर्जामध्ये आपल्याला काय करता येईल की प्रति म्हणजे आपल्याला तो अर्ज कोणाला करायचा आहे तर त्यांचं नाव त्या ठिकाणी देता आलं पाहिजे, तिथं पूर्ण नाव दिलं पाहिजे. विषय काय आहे, कारण विषय बघितल्यानंतरच आपल्याला त्या पूर्ण अर्जामध्ये यांना काय म्हणायचं आहे हे कळतं. त्याला संदर्भ द्यावा लागतो आणि तो संदर्भ म्हणजे त्यांचं काही पत्र आलेलं असेल त्या पत्राचा नंबर आपल्याला देता येतो. दुसरी गोष्ट, त्या पत्र नंबरबरोबर त्याची दिनांक आपल्याला संदर्भामध्ये देता येते. त्याच्यानंतर माननीय महोदय, ज्यांना आपल्याला अर्ज द्यायचा आहे त्यांना आपण माननीय महोदय म्हणून उपरोक्त विषयास अनुसरून विनंतीपूर्वक अर्ज करतो की बँकेमध्ये अर्ज असेल तर मी आपल्या बँकेचा खातेधारक असून माझा बचत खाते क्रमांक फार महत्त्वाचा आहे. खाते क्रमांक तिथं आपण लिहू शकतो आणि सदर खात्याच्या अंतर्गत मला चेकबुक हवे होते, परंतु सदर चेकबुक पुरवलेले होते, परंतु ते चेकबुक माझे संपले आहे आणि अद्याप आता मला माझ्याकडे एकही चेकबुक नसल्यामुळे मला दुसरे चेकबुक द्यावे ही विनंती, नवीन चेकबुक पुरवावे ही विनंती. कृपया या विनंती अर्जाची तात्काळ दखल घेऊन सहकार्य करावे ही विनंती. कळावे आपला विश्वासू. खाली आपलं नाव, संपर्क क्रमांक आपला लिहायचा आहे, ईमेल ID आपण लिहू शकता आणि सोबत बँक पासबुकची झेरॉक्स आपल्याला जोडता येते. अर्ज आणि अर्जाला काय जोडलेलं आहे याची माहिती सोबत म्हणून आपण खाली देऊ शकतो. तर अशा प्रकारचा हा नमुना अर्ज क्रमांक जो आहे तो अर्ज क्रमांक पहिला आपण दिलेला आहे. आता दुसरा अर्ज, दुसरा जो नमुना आहे तो नमुना आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. अर्जाचा हा दुसरा नमुना आहे, घंटागाडी येत नसल्याबाबतचा तक्रार अर्ज. मग प्रति आपण कोणाला द्यायचं आहे, आपण जर नगर परिषद असेल आपण जिथं राहतो तिथं, तर नगर परिषदेचे मुख्याधिकारी असतात. महानगरपालिका असेल तर महानगरपालिकेचे आयुक्त असतात किंवा उपायुक्तांकडे तो चार्ज असतो, त्यांच्याकडे आपण अर्ज करू शकतात. मग प्रति नगर परिषद असेल तर माननीय मुख्याधिकारी नगर परिषद, कुठलं गाव आहे त्या गावाचं नाव आपण लिहू शकतात, किंवा माननीय आयुक्त मालेगाव महानगरपालिका मालेगाव. आणि मग विषय आपण देऊ शकतो. विषय कुठला, घंटागाडी येत नसल्याबाबत. आणि मग माननीय महोदय, उपरोक्त विषयास अनुसरून आपणास विनंती करण्यात येते की आमच्या भागामध्ये, मग तिथं आपला पत्ता जो असेल तो पत्ता आपल्याला लिहिता येतो. या वसाहतीत गेल्या 8 दिवसापासून, 10 दिवसापासून, 15 दिवसापासून जितके दिवस झाले असतील कचरा गोळा करणारी महानगरपालिकेची घंटागाडी आलेली नसल्याने परिसरात घाणीचे व दुर्गंधीचे साम्राज्य पसरलेले आहे, ज्यामुळे डासांचा उपद्रव वाढला असून संसर्गजन्य रोग पसरण्याचा धोका आहे. तरी आपणास या अर्जाद्वारे विनंती करतो की वसाहतीतील कचरा पेट्यांची साफसफाई आणि कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावण्यासंदर्भात त्वरित कार्यवाही करावी आणि सहकार्य करावे. कळावे आपला विश्वासू. आपण अजून एक वाक्य तिथे लिहू शकतो की आपल्या निरंतर सहकार्याबद्दल धन्यवाद आणि आपलं नाव, सही आणि पत्ता जो आहे तो पत्ता आपण या ठिकाणी लिहू शकतो. म्हणजे अशा प्रकारे हा दुसरा जो नमुना अर्ज आहे तो अर्ज आपल्याला या ठिकाणी करता येतो. आता हा तिसरा जो प्रकार आहे नमुना अर्ज क्रमांक 3, तर आपण एखादी परवानगी आपल्याला घ्यायची आहे. आपल्याकडे एखादा समारंभ आहे, वाढदिवसाचा कार्यक्रम आहे किंवा लग्नाचा कार्यक्रम आहे आणि आपण गावामध्ये राहतो आहोत, बाहेर एक गल्ली आहे आणि त्या गल्लीत आपल्याला मंडप टाकायचा आहे, तर आपण त्याची परवानगी घेतो आहोत. तर मालेगाव मनपा मंडप उभारण्यासाठी परवानगी मिळण्याबाबतचा अर्ज. आपण हा ॲड्रेस कोणाला करू शकतो हा जो अर्ज आहे, तर आयुक्तांना, कारण महानगरपालिका आहे, आयुक्तांना, माननीय आयुक्त सो, तर पूर्ण महानगरपालिकेचा पत्ता आपण तिथे देऊ शकतो. त्याच्यानंतर विषय, आपल्याला तिथं विषय द्यायचा आहे. तर विषय कोणता विषय आहे, तर आपण कोणता विषय देऊ शकतो, तर मालेगाव मनपा रस्त्यावर सार्वजनिक उत्सव असेल तर सार्वजनिक उत्सव लिहू शकतो, सण असेल सणाची माहिती लिहू शकतो, धार्मिक कार्यक्रम असेल तर या कार्यक्रमासाठी स्टेज किंवा मंडप उभारणीकरिता परवानगी मिळण्याबाबत असा आपण विषय त्या ठिकाणी देऊ शकतो. अर्जदार, मग आपलं नाव तिथं लिहायचं आहे. त्याच्यानंतर राहणार पत्ता आपल्याला तिथं देता येतो आणि मग खाली आपण लिहू शकतो, महोदय, वरील विषयान्वये विनंती करण्यात येते की आम्हास मालेगाव आणि तिथं आपला पत्ता लिहायचा, ठिकाणचे या ठिकाणचे महानगरपालिकेच्या रस्त्यावर मंडप उभा करायचा आहे. त्यासाठी मग किती फूट लांब किती फूट रुंद आपण मंडप उभा करणार आहोत, एकूण क्षेत्रफळ किती आहे, किती चौरस फूट आहे आणि ती जागा भाड्याने मिळावी, त्याच्यासाठी मनपाच्या सार्वजनिक डांबरी रस्त्यावर अगर सिमेंटच्या रस्त्यावर आम्ही कोणतेही खड्डे करणार नाही. तसेच रस्त्याची अगर पदपथ जे असतात त्यांची कोणतीही खराबी होणार नाही याची दक्षता घेऊन सदर परवान्यानुसार जागेचा वापर झाल्यानंतर मुदतीत सदर रस्ता पदपथाची जागा रिकामी करून देण्यात येईल. सोबत आवश्यक ती कागदपत्रे जोडलेली आहेत, तरी कृपया मागणीप्रमाणे मनपा रस्त्यावर आम्हाला मंडप घालण्यासाठी परवाना देण्याचे मान्य करून आवश्यक ती नियमानुसार परवाना फी आमच्याकडून स्वीकारण्यात यावी ही विनंती कळावे. आणि मग खाली आपलं विश्वासू अर्जदाराचं सही आणि नाव आपण लिहू शकतो. दिनांक तिथं द्यायचा आहे. सोबत संबंधित जागा ठिकाणचा कच्चा नकाशा, स्थानिक पोलीस स्टेशनकडून आपण जर ना हरकत दाखला घेतला असेल सक्षम अधिकाऱ्याचा तर तो पण आपल्याला जोडता येतो सोबत. आणि आयोजित केलेल्या कार्यक्रमाची माहिती, कार्यक्रमाची पत्रिका असेल तर ती पत्रिका आपल्याला जोडता येते. तर अशा प्रकारे आपल्याला हा तिसरा जो नमुना अर्ज आहे तो नमुना अर्ज या ठिकाणी सांगता येईल. आता चौथा एक नमुना अर्ज आहे. काय नमुना अर्ज आहे, तर आपल्याला एखादा स्टॉल मिळालेला आहे आणि त्या स्टॉलमध्ये वीज जोडणी घ्यायची आहे आणि त्याच्यासाठी ना हरकत दाखला आपल्याला महानगरपालिकेच्या आयुक्तांकडून घ्यायचा आहे. मग आपण एक पत्र महानगरपालिका आयुक्तांना देऊ शकतो. कशासाठी? तर आपल्याला परवानगी हवी आहे, ना हरकत दाखला हवा आहे. मग तिथं आपण प्रति माननीय आयुक्त सो त्यांचा पूर्ण पत्ता महानगरपालिकेचा द्यायचा आहे तिथं. त्याच्यानंतर विषय द्यायचा आहे की अधिकृत स्टॉलमध्ये वीज जोड घेणे कामी खात्याकडील ना हरकत दाखला मिळण्याबाबत. अर्जदार आपलं नाव आपल्याला तिथं देता येतं, पत्ता आपल्याला द्यायचा आहे पूर्ण पत्ता आणि आपला फेरीवाला संगणकीय नोंदणी क्रमांक. आता प्रत्येक महानगरपालिकेने प्रत्येक फेरीवाल्याला नोंदणी क्रमांक दिलेले आहेत आणि नोंदणी क्रमांक द्यायचा, आपला संपर्क क्रमांक तिथं द्यायचा. आणि मग माननीय महोदय, अर्जाची सुरुवात इथून होईल. मायना लिहायला आपण सुरुवात करायची. महोदय, कारणे विनंती करण्यात येते की आम्हाला मालेगाव येथील रस्त्याचं नाव लिहायचं. या रस्त्यावर महानगरपालिकेच्या सार्वजनिक रस्ता जागेवर व्यवसायाकरिता यापूर्वी अधिकृत एवढ्या एवढ्या फुटाचा स्टॉल आपण दिलेला आहे, परवानगी दिली आहे, पण त्याची संगणकीय नोंदणी झालेली आहे. हा माझा नोंदणी क्रमांक आहे आणि माझे स्टॉलमध्ये मला महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीकडून वीज जोड घेणे आवश्यक असून त्याकरिता आपल्या कार्यालयाकडील ना हरकत दाखला आवश्यक आहे. तरी कृपया मागणीप्रमाणे मला वर नमूद ठिकाणच्या अधिकृत स्टॉलमध्ये वीज जोड घेण्याकरिता अतिक्रमण विभागाकडील ना हरकत दाखला मिळावा ही विनंती कळावे. आपला विश्वासू नाव, सही, दिनांक देणं गरजेचं आहे आणि सोबत आपण आपल्या प्रमाणपत्राचे आणि स्टॉल परवान्यासंबंधीची जी कागदपत्र आहेत तर ती कागदपत्र आपल्याला देणं गरजेचं आहे. अर्ज दिनांकाच्या महिन्यापर्यंत परवाना फी भरलेली आहे का नाही या पावतीची सुद्धा झेरॉक्स आपल्याला त्या ठिकाणी देता आली पाहिजे. तर अशा प्रकारे आपण अर्ज देताना ही माहिती देणं गरजेचं आहे. आता अजून कुठे कुठे आपल्याला अर्ज लेखन करावं लागतं? बऱ्याच ठिकाणी जिथे जिथे जातो तिथे तिथे आपल्याला अर्ज द्यावा लागतो, पण आपण अर्ज देत नाही. साधारण आपण तलाठीकडे गेलो, सातबारा उतारा घ्यायचा आहे तर आपण त्यांना सांगतो की मला सातबारा उतारा हवा आहे आणि मग ते उतारा देतात किंवा उद्या या, परवा या. पण आपण जर त्यांना अर्ज दिला, त्याची पोच घेतली तर आपल्याला वेळेच्या आत तो सातबारा उतारा मिळतो. पण आपण तोंडी जर मागितलं तर तोंडी या गोष्टी वेळेवर आपल्याला मिळत नाही आणि म्हणून प्रत्येक ठिकाणी आपण अर्ज केला पाहिजे, त्याची पोहोच घेणं गरजेचं आहे. तर मग आपल्याला बघा की पोस्ट ऑफिसमध्ये MSEBचं ऑफिस असतं, वीज महामंडळाचं, तर तिथं अर्ज करावा लागतो. कनिष्ठ अभियंता असतील, वरिष्ठ अभियंता असतील, शाळेचे मुख्याध्यापक असतील, महाविद्यालयामध्ये प्राचार्य असतील, नगरपालिकेमध्ये गेले मुख्याधिकारी असतील, महानगरपालिकेमध्ये तुम्ही गेलात तर तिथं आयुक्त असतील, तहसील कार्यालयामध्ये गेलात तर नायब तहसीलदार, तहसीलदार, आकाशवाणी केंद्रामध्ये गेलात तर केंद्र निदेशक असतात, वृत्तपत्रामध्ये गेलात संपादक, उपसंपादक असतात, बँक अथवा LIC office आहे तर तिथं शाखा व्यवस्थापक, अशा विविध संस्थांच्या विभाग प्रमुखांचं पद लक्षात घेऊन आपल्याला अर्ज करता आला पाहिजे. बँक असेल, वृत्तपत्र असेल, तलाठी कार्यालय असेल तर अशा ठिकाणी आपल्याला अर्ज करता आला पाहिजे आणि हा अर्ज आपल्याला व्यवस्थितरित्या समोरच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं असतं. तर नोकरीसाठी अर्ज आपल्याला करायचा आहे. सध्या आज जर आपण बघितलं तर शिक्षण घेतलेले अनेक तरुण नोकरी शोधत आहेत. उच्च शिक्षण घेत असताना नोकरी मिळवण्याकडे अनेकांचा कल दिसून येतो आणि रोज विविध वृत्तपत्रांमध्ये नोकरीसाठीच्या विविध जाहिराती आपल्याला पाहायला मिळतात. या जाहिरातींच्या अनुषंगाने अनेक जण नोकरी मिळवण्याच्या अपेक्षेने अर्ज करत असतात, परंतु अर्ज केलेल्या प्रत्येकाला नोकरी मिळेलच याची शाश्वती नाही. तरी नोकरीसाठीच्या अर्जाचे महत्त्व कमी होत नाही. नोकरी करण्यास उत्सुक असलेल्या उमेदवाराच्या गुणवत्तेचा, अनुभवाचा, व्यक्तिमत्वाचा ठसा या अर्जामध्ये उमटत असतो. अशा वेळी विशिष्ट नोकरीसाठी अर्ज करत असताना काही गोष्टी जाणीवपूर्वक नमूद करणे आवश्यक असते. तर नोकरीसाठी अर्ज आपण करतो त्यावेळेला काय केलं पाहिजे, तर संस्थेचं नाव, प्रमुख व्यक्तीचं नाव, पद, संस्थेचा पत्ता, अर्जदाराचं नाव, दिनांक, पत्रव्यवहाराचा पत्ता त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, अर्जाच्या उजव्या बाजूला अर्जदाराचं नाव आपल्याला लिहिता आलं पाहिजे, दिनांक आणि पत्रव्यवहाराचा पत्ता, कारण त्यांच्याकडून आपल्याला पत्र येतं ते कोणत्या पत्त्यावर पाठवायचं म्हणून आपला पत्रव्यवहाराचा पूर्ण पत्ता देणं गरजेचं आहे. त्यानंतर विषय आणि संदर्भ महत्त्वाचा आहे, कारण अर्जाच्या मध्यभागी विषय आणि जाहिरातीचा संदर्भ नोंदवला पाहिजे. या विषयामध्ये कोणत्या पदासाठी अर्ज करत आहोत ते पदनाम आपल्याला टाकता आलं पाहिजे आणि संदर्भामध्ये जाहिरात कोणत्या माध्यमातून मिळाली किंवा पाहिली त्याचा संदर्भ सुद्धा असावा. वृत्तपत्रात जाहिरात वाचली होती किंवा मग एखाद्या आकाशवाणीवर त्याची बातमी आलेली होती, दूरदर्शनवर बातमी आली होती, तर या सगळ्या गोष्टींची माहिती आपल्याला तिथं नमूद करावी लागते. त्याचा प्रकाशन दिनांक पण द्यावा लागतो. ज्या संस्था अथवा व्यक्तीला आपल्याला अर्ज करायचा आहे, उद्देशून करायचा आहे, त्यांचा आदरपूर्वक संबोधन आपल्याला करता आलं पाहिजे. आपला हेतू पुन्हा एकदा अत्यंत नम्रतापूर्वक नमूद करणं गरजेचं, कारण आपल्याला नोकरी मिळवायची आहे आणि नोकरी मिळवण्यासाठी नम्रता हा गुण फार महत्त्वाचा आहे. त्यानंतर शक्य झाल्यास एका तक्त्यात आपली शैक्षणिक माहिती काटेकोरपणे द्यावी. त्यात अनुक्रमांक, पदवी, पदवी प्राप्त केल्याचे वर्ष, विद्यापीठाचे नाव, गुण इत्यादी माहिती नोंदवणं गरजेचं आहे. पुढे या नोकरीसाठी आपल्याला असलेला कामाचा जो अनुभव आहे तो, सदर विषयाची आवड किती आहे, नोकरीसाठी असलेली काही पूरक कौशल्ये गरजेचे असतात. कसं आज कॉम्प्युटरचे अनेक कोर्सेस आहेत, शासनाने मान्यता प्राप्त काही कोर्सेस करायला सांगितलेले आहेत आणि ते नोकरीसाठी आवश्यक असतात. तर ती कौशल्य, टायपिंग असेल, MSCITचे ज्ञान असेल, हे सगळं आपल्याला नमूद करता आलं पाहिजे. आपला ईमेल ID, आता काय झालं की संपर्काचं माध्यम ईमेल ID झालेलं आहे आणि ईमेल IDवर बऱ्याचशा गोष्टी आता साध्य होत असतात, म्हणून ईमेल IDवर तुम्हाला एका मिनिटात संपर्क होऊ शकतो. तर ईमेल ID, संपर्क क्रमांक देऊन या नोकरीसाठी आपण प्रामाणिक प्रयत्न करणार असल्याचा उल्लेख केला पाहिजे. आणि शेवटी डाव्या बाजूला कळावे धन्यवाद असे लिहून उजव्या बाजूला नाव लिहून सही केली पाहिजे. तर अशा प्रकारे डाव्या बाजूला अजून एक गोष्ट, अर्जाच्या सोबत आपल्याला जे जे डॉक्युमेंट जोडायचं आहे त्याची सुद्धा माहिती तिथं देणे गरजेचे आहे. माहिती फार महत्त्वाची आहे, कारण आपण काय त्याच्याबरोबर जोडणार आहोत ती माहिती तिथं देणं गरजेचं आहे. कारण आपण अर्ज जेव्हा जमा करतो, समक्ष अर्ज देतो, तेव्हा आपण पोच घेतो, तो वरचा जो अर्ज आहे तोच ग्राह्य धरला जातो आणि वरच्या अर्जावर आपण काय काय सोबत जोडलेलं आहे याची सगळी माहिती असते. तर हा अर्ज करत असताना अर्जात नमूद केलेल्या माहितीसोबत आपला अल्प परिचय सुद्धा आपण पाठवला पाहिजे. आपल्या आवडी, छंद, आपला विविध सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक कार्यक्रमातील सहभाग याची नोंद आपल्याला करता आली पाहिजे. आता नोकरीसाठी अर्जाची रूपरेषा जर आपण बघितली तर ज्याला अर्ज आपण ॲड्रेस करतो ज्यांना, तर त्यांचं प्रती आणि ती जी संस्था आहे त्या संस्थेचं पदाधिकाऱ्यांचं नाव, पद आणि पत्ता आपण लिहिला पाहिजे. विषय आणि संदर्भ हा महत्त्वाचा आहे, आधी आपण तो बघितलेलाच आहे. उजव्या कोपऱ्यामध्ये दिनांक, वार लिहिणं गरजेचं आहे. आणि मग माननीय महोदय, इथं आपल्याला समोरच्या अधिकारी व्यक्तीला आदरपूर्वक नमूद करून आपल्या अर्जाची सुरुवात इथं केली पाहिजे. आणि उपरोक्त विषयानुसार संदर्भीय जाहिरातीच्या अनुषंगाने विनंतीपूर्वक अर्ज करतो की, अशी सुरुवात आपण करायची. नाव लिहायचं, त्यानंतर आपल्या शिक्षणाविषयी माहिती द्यायची, सध्या आपण कोणत्या संस्थेत काम करीत आहोत याबद्दलची नोंद करायची आणि आपल्याला असलेले आवड असेल, छंद असेल याची एका ओळीमध्ये माहिती द्यावी. या नोकरीत आपण योग्य उमेदवार आहोत आणि संस्थेने आपल्याला जर संधी दिली तर आपण आपली योग्यता जी आहे ती सिद्ध करून दाखवू असा विश्वास सुद्धा व्यक्त केला पाहिजे. कारण समोरच्या व्यक्तीला आपल्याला नोकरी त्यांना द्यायची आहे, त्याच्यासाठी आपल्याला या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे. आपल्याला नोकरीची गरज आहे हे त्यांना कळलं पाहिजे. आपण पात्रताधारक उमेदवार आहोतच, पण आपल्याला नोकरीची पण गरज आहे. आपल्याला काम करण्याची संधी देण्यासंदर्भात आपण विनंती करावी आणि उजव्या बाजूला आपण आपला नम्र स्वाक्षरी आणि नाव लिहिलं पाहिजे. आणि ह्या अर्जासोबत आपण आपला अल्प परिचय द्यायचा आहे.
अल्पपरिचय, स्वपरिचय काय द्यायचं आहे अल्पपरिचयामध्ये, तर संपूर्ण नाव, शिक्षण, जन्मतारीख, वैवाहिक स्थिती असेल, पत्रव्यवहाराचा पत्ता असेल, मग आपण ज्या परीक्षा दिल्या BA, MA असतील, MPhil, PhD, SET, NET अशा सगळ्या परीक्षांची यादी इथं देऊ शकतात. कोणत्या विद्यापीठामध्ये दिल्या, वर्ष कोणतं होतं, सगळं टाकू शकतात. आपली आवड, शैक्षणिक उपक्रम, सामाजिक उपक्रम काय आहेत याचीही माहिती आपल्याला आपण देऊ शकतो. आपल्याला मिळालेले पुरस्कार असतील, प्रकाशित लेख असतील, प्रकाशित पुस्तकं असतील, संपर्क क्रमांक आणि ईमेल, कारण ईमेलने आपला संपर्क लवकर होतो, त्याच्यासाठी ईमेल देणं गरजेचं आहे. असा थोडक्यात अल्पपरिचय अर्जासोबत जोडावा. या परिचयासोबतच अर्जात उल्लेख केलेल्या पदव्यांची प्रमाणपत्रे, पुरस्काराची मानपत्रे, प्रकाशित लेखांची यादी अथवा त्यांची झेरॉक्स इत्यादी सोबत आपण जोडली पाहिजे. त्यामुळे आपल्या अर्जाला एक वेगळे महत्त्व प्राप्त होताना आपल्याला दिसतं. तर अजून आपल्याला एखादा नमुना बघता येईल की नोकरी अर्जाचा हा नमुना आहे आणि या नमुन्यामध्ये आपण प्राचार्यांना पत्र अर्ज देतो आहोत. तर प्राचार्य पूर्ण पत्ता आपल्याला त्या महाविद्यालयाचा द्यायचा आहे. विषय सहाय्यक प्राध्यापकाच्या नोकरीबाबत. तिथं संदर्भ आपण काय लिहू शकतो, आपली जाहिरात दैनिक पुढारी दिनांक 5/7/2020. त्याच्यानंतर बघा की माननीय महोदय, उपरोक्त विषयास अनुसरून वरील संदर्भीय जाहिरातीच्या अनुषंगाने विनंती पूर्वक अर्ज करतो की आपल्या महाविद्यालयाच्या मराठी विभागात सहाय्यक प्राध्यापका पदासाठीचे पद रिक्त आहे. त्या रिक्त पदासाठी मी जागेचा अर्ज करीत आहे. सहाय्यक प्राध्यापक या पदासाठी आवश्यक असलेली शैक्षणिक पात्रता मी पूर्ण केलेली असून मला नाशिक येथील या या महाविद्यालयामध्ये 2 वर्षे अध्यापनाचा अनुभव आहे. सध्या मी पुणे विद्यापीठामध्ये PhD चे शिक्षण घेत संशोधन करीत असून UGC मार्फत फेलोशिपही मिळत आहे. सदर नोकरी मला मिळाल्यास मी आपल्या महाविद्यालयाचा व संस्थेचा नावलौकिक वाढवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेल. कृपया मला आपल्या नामवंत संस्थेमध्ये कार्य करण्याची संधी द्यावी ही विनंती आणि कळावे. आपला विश्वासू नाव सही सोबत शैक्षणिक जी कागदपत्र आपण जोडलेली आहेत त्यांची माहिती द्यायची, अनुभव प्रमाणपत्र, विविध नियतकालिकातील आणि इतर जी माहिती आहे ती माहिती आपल्याला त्या ठिकाणी देता येते. तर अशा प्रकारे दुसरा हा जो अर्ज आहे त्याच्यामध्ये आपण सगळी माहिती देऊ शकतो. सदर नोकरीची काय गरज आहे तर हे सगळं आपण द्यायचं. आणि बघा की हा जो अर्ज आहे हा अर्ज पोस्टाने आपण पाठवू शकतो. आता पुढचा एक अर्जाचा नमुना आहे. तर काय अर्जाचा नमुना काय आहे तो, तर रजेचा अर्ज. आपल्याला रजेचा अर्ज कधी कधी लिहिता येत नाही, रजेचा विषय आपल्याला टाकता येत नाही आणि म्हणून रजेचा अर्ज देताना कर्तव्य रजा मिळण्याबाबत आपण जेव्हा अर्ज देतो त्यावेळेला आपल्याला असा नमुना. मग इथं उजव्या कोपऱ्यामध्ये आपला पत्ता, आपलं जे पद आहे ते पद, नाव, विभाग, पद आणि आपल्या महाविद्यालयाचं नाव लिहायचं. प्रति जो ज्यांना ॲड्रेस करायचा आहे, मग प्राचार्यांना ॲड्रेस करायचा असेल तर माननीय प्राचार्य सो, त्यांचं नाव आपल्याला लिहिता आलं पाहिजे. विषय कर्तव्य रजा मिळण्याबाबत, तर संदर्भ तिथं आपण द्यायचा आहे की अभ्यास मंडळाची मीटिंग आहे, त्याच्या संदर्भातला संदर्भ असेल तर तो संदर्भ आणि ती तारीख द्यायची. मग आपण तिथं माननीय महोदय, वरील विषयास अनुसरून पत्राच्या अनुषंगाने विनंतीपूर्वक अर्ज करतो की मला 5/5/2020 रोजी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात मराठी अभ्यास मंडळाची बैठक आहे. या बैठकीला मी मराठी अभ्यास मंडळ सदस्य म्हणून उपस्थित राहणे आवश्यक आहे. तरी कृपया दिनांक 5/5/2020 रोजीच्या बैठकीला उपस्थित राहण्यासाठी मला एक दिवसाची कर्तव्य रजा मंजूर करावी ही नम्र विनंती. आपल्या निरंतर सहकार्याबद्दल धन्यवाद. कळावे आपला विश्वास. तर अशा प्रकारचा हा रजेचा अर्ज आपल्याला लिहिता येतो. वेळोवेळी आपल्याला अनेक प्रकारचे अर्ज करावे लागतात आणि हे अर्ज करण्याचं जे कौशल्य आहे ते कौशल्य आपल्याला प्राप्त झालं पाहिजे. आपल्याला आपण लेखन कौशल्यमध्ये हे अर्ज लेखनाचं अतिशय महत्त्वाचं कौशल्य आहे आणि ते कौशल्य प्राप्त होण्यासाठी या सगळ्या गोष्टींची आवश्यकता आहे आणि ते आज आपण बघितलं. धन्यवाद.